अरे हा चालू.
आमचे धम्मबंधू नितीन कांबळे यांची वंचित बहुजन आघाडीच्या पिंपरी चिंचवड शहराच्या संघटकपदी निवड झाल्याबद्दल दलित पॅन्थर सेनेतर्फे तसंच पूर्ण समाजातर्फे मी त्याचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि नितीन म्हणजे एकदम झिरोमधून त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. तळागाळातील लोकाला त्याच्या परीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तो हमेशा पीडित शोषित त्यांच्या सेवेसाठी चोवीस तास हा माणूस तयार असतो. आणि अशा माणसाला वंचित बहुजन आघाडीने संधी देऊन खरंच एक चांगल्या माणसाचा सन्मान केलेला आहे. तर मी दलित पॅन्थर सेनेच्या वतीनं एक शॉल देऊन त्याचा सत्कार करतोय, तिथे रिसीव्ह करावं. जय भीम. आता दोन शब्द नितीन भाऊ बोलतो.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी नितीन लक्ष्मण कांबळे माझा एक अल्प परिचय या ठिकाणी देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या या सामाजिक चळवळीमध्ये मी प्रामुख्याने माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने होईल तेवढं योगदान या आंबेडकरी चळवळीला देत आलेलो आहे. दोन हजार अठरापासून मी आंबेडकरी चळवळीमध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये प्रवेश केला. कधीही कुठल्या पक्ष पदाची अपेक्षा बाळगली नाही. एक कार्यकर्ता म्हणून मी काम केले आणि हे सर्व माझा संघर्ष आमचे मार्गदर्शक, माझे मोठे बंधू, जे मला चळवळीमध्ये फायनान्शियल बाब असेल, कुठलीही बाब असेल, राजूदादांनी मला आजपर्यंत खूप सहकार्य केले. हे सगळे संघर्ष राजूदादा सरोदे, दलित पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांनी हा संघर्ष डोळ्याने पाहिलेला आहे. आणि ह्याच संघर्षातनं जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ज्या येणाऱ्या इलेक्शन आहेत, ज्या कमिटीमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे शहर कार्यकारिणी वंचित बहुजन आघाडीचे जे नव्याने हे केलेले आहे, त्यामध्ये मला संघटक पदाची जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी माझ्या पक्षाचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर, पूर्ण परिवाराचे, पक्षाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, नितीनदादा गवळी या पूर्ण टीमचे, या पूर्ण पक्षाचे मी आभार मानतो की माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला शहराच्या फादर बॉडीमध्ये संघटक या पदावर जबाबदारी दिली आणि एक माझ्या छोट्याशा या कार्याला अजून बळ देण्याचं काम पक्षाने, या सर्व माझ्या पक्षातील सहकार्याने जे मला संधी दिली, त्या संधीचं मी भविष्यात नक्कीच सोनं करणार. पक्षवाढीसाठी, पक्ष मजबूती करण्यासाठी मी माझं आयुष्य खर्च घालेन आणि असंच काम करत राहीन. याबद्दल आज दलित पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष, माझे मोठे बंधू, मार्गदर्शक आयुष्यमान राजहंस मुरलीधर सरोदे आदरणीय दादा यांनी आज मला या ठिकाणी बोलून जो माझा उचित मान सन्मान केला आहे त्याबद्दल मी समाज माझ्या आंबेडकरी चळवळी चळवळीच्या माध्यमातून समाजाच्या तर्फे मी त्यांचा या ठिकाणी जाहीर आभार मानतो की माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी या ठिकाणी सन्मान दिला. मी त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. नमो बुद्धाय, जय.
जय भीम.